नमस्कार. nandurbar जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठीचा अविश्वास ठराव नामंजूर. nandurbar जिल्हा परिषदेच्या छप्पन सदस्यांपैकी एकावन्न सदस्य हजर होते. भरत गावित, संगीता गावित, रतन पाडवी, गणेश पराडके, ऐश्वर्या रावल हे सदस्य गैरहजर. nandurbar जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया विजयकुमार गावित यांच्यावर विरोधकांमार्फत अविश्वास प्रस्ताव दाखल करण्यात आला होता. या अविश्वास प्रस्तावावर आज दिनांक एकतीस जुलै रोजी बुधवारी सकाळी अकरा वाजता जिल्हा परिषदेच्या याहामोगी सभागृहात मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. या मतदान प्रक्रियेला अधिकारी म्हणून उपजिल्हाधिकारी गोविंद दानेच उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषदेच्या एकूण छप्पन सदस्यांपैकी एकावन्न सदस्य या मतदान प्रक्रियेसाठी उपस्थित होते. यामध्ये भरत गावित, संगीता गावित, रतन पाडवी, गणेश पराडके, ऐश्वर्या रावल हे सदस्य गैरहजर होते. अधिकाऱ्यांनी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्यावर अविश्वास प्रस्तावाच्या बाजूने मतदान करण्याकरिता सांगितले असता एकाही जिल्हा परिषद सदस्याने आपला हात वर करून मतदान केले नाही. यामुळे हा अविश्वास प्रस्ताव नामंजूर करण्यात आला. Satpuda साठी नितीन सावळे, शहादा.
जिल्हा परिषद nandurbar जिल्हा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्याविरुद्ध अविश्वास ठराव हा प्राप्त झाला होता. त्या अनुषंगाने महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टमधील कलम एकोणपन्नासच्या तरतुदीप्रमाणे आज जिल्हा परिषद सदस्यांची सभा बोलवण्यात आली होती. या सभेला छप्पनपैकी एकावन्न सदस्य उपस्थित होते. या सभेमध्ये अविश्वास ठरावाबद्दलच्या कायदेशीर तरतुदी सर्वांना सांगण्यात आल्या आणि अविश्वास ठरावाच्या बाजून अविश्वास ठरावा ठराव हा मताला टाकण्यात आला. तथापि अविश्वास ठरावाच्या बाजूने समर्थनार्थ कोणीही हात वर करून मतदान केलेलं नाही. त्यामुळे याबाबतची कार्यवाही ही त्या पद्धतीने करण्यात आलेली आहे.
अविश्वास ठरावाचा प्रस्ताव पारित केला गेला होता. काय झालेलं आहे नेमकं, काय नाही ते सांगा.
अविश्वासाचा ठराव जेव्हा पारित अविश्वासाचा ठराव जेव्हा आणला तेव्हा आमचे जे सदस्य आहे त्यांना विरोधकांनी खोटं नाटं त्यांना सांगून आणि खोटं नाटं पद्धतीने त्यांना सांगून हा अविश्वास आणला. आणि जेव्हा आमच्या सदस्यांना हे समजलं की हे जे आरोप लावताय हे खोटे नाटे आहे, तर त्याच्यानंतर जे पण सदस्य ज्यांनी अविश्वासासाठी सह्या केल्या होत्या, ज्यांना खोटं बोलून सह्या घेतलेल्या होत्या, त्या सर्व सदस्यांनी माझी भेट घेऊन मला सांगितलं की ताई आम्ही तुमच्या सोबत आहे, आम्हाला या ठिकाणी दिशाभूल करण्याचा प्रयत्न हा विरोधकांनी केला होता. तर त्याच्यासाठी आज मला एक गोष्टीचा आनंद आहे की मी अध्यक्ष झाली तेव्हा एकतीस मतदानाने अध्यक्ष झाली आणि आज अविश्वासाचा जो प्रस्ताव होता तो खारिज करण्यासाठी मला एकावन्न मतदान भेटले, तर या गोष्टीचा मला आनंद आहे.